Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अबॅकस राष्ट्रीय स्तरीय स्पर्धेत अल्फान्सो स्कूलच्या विद्यार्थ्यांचे यश. सेंट अल्फान्सो स्कूल हेरले या प्रशालेमध्ये गेले अनेक वर्षे अबॅकस क्लासेस सुरू आहेत. दरवर्षीप्रमाणे शाळेचे मॅनेजर फादर माननीय बीजी अलेक्स व मुख्याध्यापक फादर माननीय सुबिन मार्टिन यांच्या मार्गदर्शनाखाली याही वर्षी क्लासेस सुरू आहेत. गुलबर्गा, कर्नाटक येथे झालेल्या राष्ट्रीय स्तरीय अबॅकस स्पर्धेमध्ये कुमार स्मित अमित पाटील, इयत्ता दुसरी या विद्यार्थ्यांनी चॅम्पियनशिप ही ट्रॉफी मिळवली, तर इयत्ता पहिलीतील विद्यार्थिनी कुमारी वेदांती विशाल पाटील हिने तृतीय क्रमांक पटकावला. या विद्यार्थ्यांना मेडल, ट्रॉफी व सर्टिफिकेट देऊन गौरवण्यात आले. त्याचबरोबर या विद्यार्थ्यांची ग्लोबल वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे. या स्पर्धेमध्ये तब्बल 2000 ते 2500 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. सेंट अल्फान्सो स्कूलमध्ये अबॅकसच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी एक चांगला उपक्रम सुरू करण्यात येऊन विद्यार्थ्यांचे भवितव्य उज्ज्वल करण्यामध्ये शाळा व्यवस्थापन, मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, पालक वर्ग नेहमी प्रयत्नशील असतात व विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी मार्गदर्शन करतात. विद्यार्थ्यांच्या या कौतुकास्पद यशासाठी त्यांना शाळेचे मॅनेजर फादर आदरणीय बीजी अलेक्स व मुख्याध्यापक फादर आदरणीय सुबिन मार्टिन, त्याचबरोबर निपुण अकॅडमीचे शिक्षक वृंद श्री प्रदीप पाचोरे सर, सौ पूर्वा पाचोरे मॅम यांचे मार्गदर्शन लाभले. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.